मित्र हो, दसरा म्हटलं की जसं आपण सोनं लुटतो तसं विचारांचं देखील सोनं लुटण्यासाठी दसरा मेळावे घेण्याची परंपरा आजही कायम आहे. अशाच दसरा मेळावा म्हणजे सावरगाव येथील पंकजाताई मुंडे यांनी घेतलेला दसरा मेळावा. हा दसरा मेळावा सध्या चर्चेचा विषय ठरतो आहे. प्रचंड मोठी गर्दी आहे, जनसमुदाय भाषणं ऐकण्यासाठी उत्स्फूर्त आहे आणि पंकजाताईंचं भाषण जेव्हा सुरू होतं आणि पंकजाताईंचं भाषण जेव्हा पुढं जातं तेव्हा पंकजाताई भाषणामध्ये कार्यकर्त्यांची शरम काढतात. कारण काय होतं नेमकं, काय असं घडलं की पंकजाताईंनी इथल्या कार्यकर्त्यांची शरम काढली? या वाक्यामागं नेमकी काय स्टोरी आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या. मित्र हो नमस्कार. beed जिल्ह्यातील सावरगाव येथे झालेला पंकजाताई मुंडे यांचा दसरा मेळावा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. याचं कारण म्हणजे पंकजाताई यांनी केलेलं भाषण हे अतिशय दर्जेदार होतं, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करणारं होतं. परंतु पंकजाताईंचं एक वाक्य आणि तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड व्हायरल होतो आहे. त्या व्हिडिओमध्ये बोलताना पंकजाताईंनी समोरील कार्यकर्त्यांची शरम काढली. तुम्हाला शरम आहे का? आणि नेमका हाच व्हिडिओ सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतो आहे. पंकजाताई नेमकं कार्यकर्त्यांना असं का म्हणाल्या, त्यांची शरम का काढली, हा सध्या चर्चेचा विषय ठरतो आहे. मुळात पंकजाताई यांचा हा दसरा मेळावा सध्या इथल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवचैतन्य निर्माण करणारा असावा. dhananjay munde यांचं जेव्हा भाषण आपण पाहिलं तेव्हा ते देखील भाषण ऊर्जादायी होतं. dhananjay munde असं म्हणाले होते की जात पात विसरून आता मित्र मित्राचा राहिला नाही, आता हे सगळं वातावरण थांबवण्यासाठी आता सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणजे समतेचा तो विचार त्यांनी देण्याचं काम केलं होतं. परंतु पंकजाताईंना कार्यकर्त्यांवरती राग अनावर का झाला? कारण कार्यकर्त्यांमध्ये जे बॅनरबाजी झाली होती त्या बॅनरमध्ये walmik karad यांचे जे बॅनर्स दाखवले गेले त्याच्यावरून पंकजाताईंना राग अनावर झाल्याची चर्चा सध्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून वर्णनली जाते. मुळात कार्यकर्त्यांनी पंकजाताईच्या प्रेमाखातर घोषणाही दिल्या, परंतु पंकजाताई पुढे असं म्हणाल्या की या घोषणेनं तुम्ही पवित्र होणार नाही, तुम्ही जे काम करताय ते चुकीचं आहे, तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलात, हे देखील पंकजाताई निर्भीडपणे बोलल्या. याचाच अर्थ दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आतमध्ये walmik karad यांचे बॅनर झळकवणाऱ्यांना पंकजाताई असं म्हणाल्या असाव्यात, अशा चर्चा सध्या बीडमध्ये रंगताना पाहायला मिळतात. मुळात मित्रांनो, पंकजाताईंचं आजचं भाषण घ्या किंवा धनुभाऊंचं भाषण घ्या, ह्या भाषणामध्ये इथल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठिणगी आहे. मला वाटतं अशा प्रकारचे दसरा मेळावे ही विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी असावेत, परंतु ह्यातून जर एक वेगळं राजकारण शिजणार असेल तर दुर्दैव आहे. आणि मग पंकजाताईंचा राग अनावर झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांना शांत करण्याचं काम आजूबाजूच्या कार्यकर्त्यांनी केलं.
आणि ज्यावेळेस पंकजाताई बोलत असताना वाल्मिक कराडचे डिजिटल जेव्हा दाखवले गेले त्यावेळेस पंकजाताईंना काय बोलावं आणि काय न बोलावं अशा प्रकारचा राग अनावर झाला आणि पंकजाताई म्हणाल्या की मला ह्या दसरा मेळाव्यातून तुम्हाला बाहेर काढायचंय का, म्हणजे अशा प्रकारचा राग देखील त्यांनी व्यक्त केला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.